मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे हरण्या. हरण्या कोणता तर हरण्या आहे पेडगावच्या मैदानात आदत हिंदकेसरी झालेला हरण्या. देवा आणि हरण्याची गाडी तुम्हाला आठवत असेल तर या जोडीने एक वेगळा विक्रम रचला आणि वेगळी दहशत निर्माण केली की ज्या जोडीला ते मैदान माहीत नव्हतं, तिकडचं वातावरण माहीत नव्हतं, पण अशा परिस्थितीत या दोन्ही नंदीने त्या ठिकाणी हिंदकेसरीचा मान पटकावला. आपल्यासोबत दादा आहे. दादा, नाव सांगा प्रथम.
शुभम मगर.
बरं, मालक माईक द्या नाही.
असू दे ना हातात. शुभम मगर, खरपुडी, जालन्याचा बैल आहे, खरपुडीचा.
बरोबर. मालक तुम्हीच ना याचे?
हा, मला
बरं. जालन्यात सगळ्यात टॉपला म्हटलं जाईल आता, कारण की हिंदकेसरीचा मान मिळवणं इतकं सोपं नाही.
हा.
1000 गाड्यांमधून त्या ठिकाणी नंबर काढणं आणि देवा आणि हरण्यानी एक चांगली ओळख त्या ठिकाणी निर्माण केली.
हो. काय ते छोटं भाऊनं नियोजन केलं होतं आमचं देवाचं. इकडं गाडी आहे binjod ला आणि होतो आम्ही देवान ते. छोटं भाई म्हणे गाडी चांगली पळत म्हणे तिकडं, त्या उद्देशाने गेलतो आम्ही.
बर,
आणि ते छोटं भाऊनं जे बोलले होते करोना दाखवलं छोटं भाईनं.
किती जाते आता?
आता काय चौसा आहे.
चौसा आता.
हा.
हिंदकेसरी होण्याच्या अगोदर त्याला मागणी झाली की हिंदकेसरी झाल्याच्या नंतर जास्त मागणी झाली?
नाही ना, आधी आदतपासून मागणी होती त्याला. बैल मुंबईकडे होता संदीप दादाकडं.
बर, संदीप माळीकडे.
हा, तिकडं मुंबईला करार केला होता आम्ही 4 महिन्याचा. तिकडं चांगल्या टॉप टॉपच्या गाड्या खेळलो आम्ही.
बर.
दादाना चांगली बैल लावली संदीप दादाना. आता इकडं साताऱ्याला कोराळे मामा आणि संदीप भाई माळी यांच्या नियोजनात पाळणार आहे बैल.
बर. संदीप भैयाच्या नियोजनात का पळतो नेमकं? तुम्ही करार केलेला आहे का?
हा, करार झालेला आहे आपला. 3-4 महिन्याचा इकडं झालेला आहे आणि डबल 4 महिन्याचा मुंबईला झालेला आहे करार.
बर, त्यांच्याच नावाने गाडी पळत.
हा. हा, तिघाचं बी नाव, दादाचं नाव, ते कोराळे मामाचं नाव आणि आमचं नाव, तिघाच्या नावावर.
बर. हरण्या तुमची खरेदी होती?
हा, खरेदी केली आपण बारीक पिल्लो होता तेव्हा खरेदी केली.
बर. आज वेगळी ओळख त्याने निर्माण करून दिली तुम्हाला.
अहो काय बैल पळतोय ओळखतो ना.
ते जे मैदान झालं पेडगावचं, पेडगावच्या मैदानानंतर परत मैदान केलं का 3 फेऱ्याचं तिकडं?
हा, मैदान केलं होतं आम्ही एका मैदानाला एकसठ फाट्याला चिमण्याचं याचं नियोजन होतं, पण ती काय कारणास्तव गाडी लॉबी झाली.
बर.
गाडी अंतरानं हे झालं होतं, पण ती गाडी लॉबी झाली आमची.
बर. कुठल्या खांदी पळतो?
बैल डावीनं पळतो, जसं तो एक पब्लिकनं तो खांदी पळतो, पण सहज सहज आम्ही डावीनं आणतो त्याला.
डावी. बर. आता binjodचं सांगितलं तुम्ही, binjodला तो किती binjod झाले आतापर्यंत साधारण?
binjodला कमसे कम 20-25 binjod झाले, एक बी गाडी पडलेली नाही.
हां.
समजा आमच्या चुकीनं काही दुसऱ्या तासात गेली आणि तीच गाडी पडलेली, बाकी अशी पळून गाडीनं मार नाही खाल्ला आणखीन आमच्या.
binjodला सोबतच पळता का देवा आणि हरण्याच पळताना दिसतो?
आम्ही 8-9 गाड्या केल्या देवाना आम्ही, पण बाकीचे छोटं भाई बोलते ते पायऱ्यात बी बोलतो आम्ही. छोटं भाई म्हणून आता हे आजचं नियोजन छोटं भाईने केलं होतं, दोन्ही बैलाचं नियोजन, दोन आणखीन एक गाडी आहे, एक गुरुमध्ये आहे आणि एक देवा याच्यामध्ये टायगरमध्ये गाडी.
बर. म्हणजे 2 गाड्या आज दोन्ही झाल्या की बाकी?
हा, 2 गाड्या आहेत. नाही ना, एकच गाडी झाली, एक गाडी आता जायचं आहे खाली. आता ते गुरु आता संदीप काका.
आता जी गाडी झाली ती कोणाच झाली?
संदीप काका फुरसुंगीचा यांचा गुरु.
त्यांचा गुरु होता. बर, गाडी झाली ना, राहिली ना गाडी?
हा, गाडी झाली.
कितीची गाडी होती?
गाडी 51,000ची गाडी होती.
टॉपची गाडी होती मग?
हा, टॉपची समजा.
बर, आतापर्यंत ज्या झाल्या ह्या सगळ्या टॉपच्याच होत्या?
हा, टॉपच्याच गाड्या 42-42 हजाराच्या समजा, अशाच गाड्या आहेत, मोठ्या गाड्या आहेत सगळ्या.
बर बरं, गाडी आता तुम्ही बघता binjod ला चांगला हरण्या चांगला पळतोय.
नाही, binjod ला बैलाचं binjod ला नाद नाही करू कोणा बैलाचं.
मग तुम्ही तीन फेऱ्याच्या मैदानात का काढत नाही? कारण तिकडं प्रसिद्धी आहे, तिकडं पैसा आहे.
पैसा आहे, पण ते कसं आहे, आता आवड आपल्याला binjod ची लागलेली आहे ना.
बरं, आज आता जी गाडी झाली ही टॉपची झाली, आता दुसरी गाडी कुठली?
हा, टॉपची. दुसरी गाडी तो टायगर म्हणून आहे, छोटू भाईचाच बैल आहे तो टायगर, त्याच्यामध्ये दुसरी गाडी.
बर, आणि नेहमी छोटू भाईच असता गाडीवर?
हा, छोटू भाई राहतो आणि किसन भाऊ राहतो, हे दोघं शिवाय बैल म्हणजे दोन ड्रायव्हर आहे.
बर.
आणि तिकडं आप्पा ड्रायव्हर काढून द्यायचा.
तिकडं तीन फेऱ्यात किती वेळ, किती मैदान झाले आतापर्यंत?
तिकडं 3-4 मैदान खेळलो आम्ही.
हां.
पण ते काय एका गाडीला दुसऱ्या अर्जुनमध्ये एक मैदान खेळलो होतो मोरगावचं, तिथं गाडी लॉबी झाली तिथे. ते गाडी सुटली होती, गटाला सुटली होती, सेमीला सुटली होती गाडी, त्याच्यामुळे जरा लॉबी झाली ती गाडी.
काय कारण होतं बरं? कारण टॉपमध्ये पायऱ्या लागता, आता चिमण्यात पण चांगला टॉपचा पायरा लागला होता.
नाही, ते दादा टॉपचं नियोजन करते दादा इकडे, संदीप दादा, संदीप भाई माळी.
आणि हां हां. पण मग गाडी लॉबी झाल्याच्या नंतर कुठंतरी हिरमोड होतो.
हा, मग त्याच्यामुळं जरा बैलाचा थोडा प्रॉब्लेम होता, बैला थोडं पायाचा प्रॉब्लेम होता, बैलाला मार लागलेला होता पायाला, त्यामुळे जरा गाडी लॉबी झाली.
बर.
गाडी पुढं म्हणजे सुटून पळून गेली, 3 किलोमीटर गाडी पळवली होती पुढं.
हरण्याचे वेगळे गुण बाकीच्या बैलांच्या दृष्टिकोनातून बघितलं तर काय वेगळं पण आहे?
बैलाचं हे म्हणजे बैल एका दावावर होता, बैल मध्ये कोणाला मारीत नाही बैल, बैलाचं ते एक आहे.
बर.
आणि बैलाचं
पब्लिकने कसं आहे बरं?
नाही, पब्लिकचं नादत नाही करू, किती का पब्लिक असू द्या, बैल पब्लिकना जरा सगळी साईडच्या बैलाला ताण देणार नाही.
बरं, आता आपण एक चर्चा ऐकलेली बऱ्याच जणांकडनं की मी पण आता मार्केटला फिरतो, बऱ्याच जणांच्या मुलाखती घेतो, हरण्याला बऱ्याच लोकांनी मागणी घातली
नाही ना, मागणी भरपूर आलेली ते मागणी.
आणि चांगल्या चांगल्या नामांकित गाडा मालकांनी तुम्हाला विनंती केली हरण्याच्या खरेदीसाठी, पण तुम्ही बैल न द्यायचंच कारण?
हो हो, केली, पण आपल्याला बैल द्यायचं नाही ना, कारण बैलाला आपला पहिलीच बैल आहे, बैलाच्या पायात लक्ष्मी, जेव्हापासून बैल आला तेव्हापासून बैलाचा गुलाल पडलेला नाही आता लोक.
बर.
बैलाचं आम्ही इकडं सेकंदला खेळलो, सेकंदला मोठा मोठा 1-1 1.5-1.5 लाख रुपयाचे खेळ केले इकडं खाली बी. बैल
सेकंदला काय राहिलं निकाल?
सेकंदला काय, सेकंदला जास्त खेळलो नाही आम्ही, 10-15 हे खेळलो. मग मुंबईला करा झाला बैलाचा, मुंबईला बैल होता.
बर, आता सध्या राहतो कुठं? जालन्याचा, जालन्यालाच राहतो.
आता जालन्यापासून 4-5 किलोमीटर खरपुडी म्हणून तिथं राहतो बैल आता सध्या.
आणि बाकीचं जे जे नियोजन लागतं संदीप भैयाच बघता का?
हा, संदीप दादा आणि कोराळे मामा नियोजन करते दोघं जण.
संदीप भैयामुळे तुम्हाला पायऱ्याला अडचणी येत नसते, पण असं वाटतं का सर्वसाधारण गाडा मालकाला पायऱ्याच्या अडचणी येतात त्या भागात?
नाही ना, त्याच्यामुळेच मग नाही येतं 100% पायऱ्याच्या अडचण येते, एवढा टॉपच्या बैला पळणारा पायऱ्याच्या अडचण येते. आता त्या रोजी आम्ही चिमण्यामध्ये पळलो होतो, आम्हाला मोरगावच्या मैदानाला पायरा होत नव्हता.
बर.
आता आगामी भरपूर मैदान आहे. आता परवाकडं महाराष्ट्र केसरी मैदान आहे.
आता बैल जाणार आहे ना, 1 तारखेला बैल तिकडे जाणार आहे, 5 तारखेला बैल पळणार आहे तिथं.
5 तारखेच्या मैदान पळताना दिसेल.
हा, 5 तारखेला.
कुठल्या बैलात पळताना दिसेल?
ते काय ते दादाच नियोजन करेन, आपल्याला काही नियोजन माहीत नाही. आपण काही नियोजन विचारच बी नाही द्यायला पायऱ्याचं.
नक्कीच हरण्या एक चांगला टॉपचा आणि हिंदकेसरी एका कमी वेळात चर्चेत आलेला आहे आणि आपल्याला 5च्या मैदानात जसं तुम्ही म्हणता त्या ठिकाणी पळताना दिसेल. तर शुभेच्छा राहतील आणि आतुरता राहील सगळ्यांना. त्या ठिकाणी हरण्या काय विक्रम करतो ते पाहणं उत्सुकतेचं राहील. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.